Hi hello, welcome back to my channel. चला तर आज मी आज पुरणपोळी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आणि त्याला दोन ते तीन तास भिजवून ठेवले होते आणि आता शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये डाळ टाकून घेतली आणि पाणी टाकलं आणि याला आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. डाळ शिजती तोपर्यंत इथं आपण पीठ मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता आपण व्यवस्थित मळून घेऊया. पीठ मळून झालंय, आता याला साईडला ठेवून देऊया. आता इथे दोन ते तीन शिट्ट्या झाल्यात कुकरला आणि पाहू शकता तुम्ही इथे डाळ शिजून रेडी आहे. आता यातले सर्व डाळ एकीकडे करायचं आणि पाणी एका साईडला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला गूळ टाकून डाळ शिजवून घ्यायचे. त्यासाठी मी ते दोन वाटी गूळ घेतलंय. जेवढं आपण डाळ घेतो तेवढंच गूळ टाकायचे. दोन वाटी मी इथे डाळ घेतली तर दोन वाटी गूळ टाकते आणि याला आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे डाळ. बघू शकता तुम्ही इथे रेडी झालेले आहे डाळ शिजून. आता आपल्याला पुरण वाटायच्या चाळणीने पुरण वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं. आणि ना पुरण गरम असतानाच वाटून घ्यायचं, नंतर घट्ट झालं की खूप जोर द्यावं लागतं, पुरण नीट पडत नाही ते खाली. आता आपल्या इथं पुरण वाटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा सुंठ, एक चमचा बडीशोप टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते. इथं आपलं पीठ पण व्यवस्थित भिजून होतं. पिठाचा छोटासा गोळा घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. आता पीठ कमी घ्यायचं आणि पुरण जास्त घ्यायचं तर आणि आता व्यवस्थित भरून घेऊया, फुटणार नाही असं. बघू शकता तुम्ही इथं मी पिठाचा गोळा किती घेतलाय आणि पुरणाचा गोळा किती घेतला होता. पुरण ना भरताना इथे व्यवस्थित भरायचं जेणेकरून फुटणार नाही आणि त्याचं मेन तोंड असताना तेच व्यवस्थित आपल्याला इथं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित बंद केलं तर आपली पुरणपोळी फुटणार नाही. आणि इथं आपण लाटून घेऊया व्यवस्थित, तुमच्या साईजनुसार तुम्ही लाटू शकता. आपल्याला पुरणपोळी लाटताना एकदम हलक्या हाताहून लाटायचे, म्हणजे ना फुटत नाही ते. आतमध्ये जास्त लाटायचं नाहीये, साईडूनच लाटायचं आपल्याला, म्हणजे ते फुटत पण नाही तसं पण. आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता त्याला आपण भाजून घेऊया.
व्यवस्थित खालच्या साईडून पण तेल लावायचं, वरच्या साईडून पण तेल लावायचं. जर तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूप लावू शकता. बघा इथे किती छान फुलतीये पुरणपोळी, एकदम टम्म असं फुगलेली आहे पुरणपोळी आपली. आणि आता आपण याला दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घेऊया. चला तर मग आता मी बाकीचे पुरणपोळ्या लाटून घेते, मग भेटूया आपण. आपल्या इथं पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत आणि एकदम पातळ असे झालेले आहेत, एकदम मऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.